Smart Ahmednagar News.
Vishal Gorde या विकृत व्यक्तीने काल दिनांक 24/12/2023 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब, सन्माननीय संसदरत्न खासदार सौ सुप्रियाताई सुळे, माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब तसेच सन्माननीय रोहितदादा पवार तसेच आदित्य ठाकरे यांच्या विरोधात अवाच्य भाषेमधून फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली आहे. या मनुस्मृती प्रवृत्तीच्या व्यक्तींना तत्काळ निर्बंध बसणे गरजेचे आहे. तरी या व्यक्तीचा तत्काळ शोध घेऊन त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई व्हावी यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाशी पोलीस स्टेशन, शिवसेना जिल्हाप्रमुख आमदार विठ्ठल मोरे साहेब, भोईर साहेब, राष्ट्रवादी पक्षाच्या विजया कदम, माधुरी सूर्यवंशी, नीता देशपांडे आणि कार्यकर्ते यांनी विशाल गोरडे या अज्ञात व्यक्तीविरोधात निवेदन दिले व या विकृत मानसिकतेला शिक्षा करावी असे निवेदन दिले. Bureau report, smart Ahmednagar news.
24 तारखेला फेसबुक लाईव्हवरती पोस्ट आली. एक विशाल गोरडे म्हणून व्यक्तीने सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे साहेब यांच्या विरोधात ही पोस्ट होती आणि अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये ही पोस्ट टाकलेली आहे. अशा प्रकारे वरिष्ठ नेत्यांना वास्तविक पाहता जे आज या देशामध्ये राष्ट्रीय स्तरावरती ज्यांनी हे सर्व सांभाळण्याचा एक विडा उचललेला आहे, आपल्या देशामध्ये नैतिकता विसरून लोक राजकारण करतायत, परंतु या दोन महान व्यक्ती माननीय शरदचंद्र पवार साहेब आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे एवढं सांभाळत असताना आज त्यांच्या विरोधात अशा प्रकारच्या घाणेरड्या शब्दाचा प्रयोग करून ज्या लोकांनी ही पोस्ट टाकलेली आहे त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यासाठी आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, माझे सहकारी, आमचे वरिष्ठ सहकारी द्वारकानाथजी भोईर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस
Smart Ahmednagar news.